मित्रांनो, मी पुन्हा शशिकांत मराठे तुमचं केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत की आपल्याला बघा व्यवहारामध्ये आपण ज्या साड्या वापरतो ना, रेनेल फॅब्रिक असो, वेटलेस असो, साठ ग्राम असो, शिफॉन असो, ज्या प्रकारचे कलेक्शन्स आपल्याला हवे ते तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळतील. बघा आता तुम्हाला दाखवतोय मी टायटन हे कलेक्शन तुम्हाला दाखवतो कॅटलॉग्स. तुम्ही पाहू शकता की कलर कॉम्बिनेशन कसं आहे. तुम्हाला डार्क हवे, डस्टी हवे, लाईट हवे, ज्या प्रकारचे तुम्हाला कलेक्शन्स हवे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळतील. फॅब्रिक जर बघितलं तर रेनियल फॅब्रिक येणार आहे आणि याच्यात कलर कॉम्बिनेशन किंवा डिझाईन्स तुम्हाला असंख्य पाहायला मिळतील. आणि आज आपण कॅटलॉग्स पाहणार आहोत की आपल्याकडे किती किती प्रकारचे कॅटलॉग्स आपल्याला पाहायला मिळेल. कारण तुम्ही फॅब्रिक तर रोज पाहता, पण कॅटलॉग्स आपल्याला किती पाहायला मिळणार आहे, डिझाईन्स आपल्याला किती पाहायला मिळतील. तर अशा प्रकारचं सहाचं पॅकिंग पूर्ण येणार आहे आणि याच्यात डिझाईन जर राहणार आहे त्या सर्व वेगवेगळ्या तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर आपल्याकडे बघा टायटन असो, व्हाईट हाऊस असो असो किंवा कुठल्याही प्रकारचं कलेक्शन असो, तर तुम्हाला अशा प्रकारचे विविध कॅटलॉग्स पाहायला मिळतील. कारण लोकांना बघा साडी चांगली हवी, पॅटर्न बी चांगलं हवं आहे, फॅब्रिकसुद्धा चांगलं हवं आहे, तर अशा प्रकारचे तुम्हाला इथे कॅटलॉग्स पाहायला मिळतील. आणि तुम्ही पाहू शकता पॅकिंग किती सुंदर घेतली आहे, पूर्ण पाऊच पॅकिंग तुम्हाला दिली आहे आणि अशा प्रकारचे पूर्ण डिझायनर साड्या ज्या असतात त्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील. जसं लोकांना लागतं ना की मला काहीतरी वेगळं, काहीतरी हटके हवं आहे, तर त्यांना अशा प्रकारचे सर्व कलेक्शन्स इथे पाहायला मिळतील. आणि आपण जर साड्या बघितल्या किंवा पॅटर्न्स बघितले तर भरपूर पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. बघा आता थोडं फॅब्रिक जर बघितलं तर सिमर शिफॉन हे फॅब्रिक येणार आहे आणि पूर्ण लाईट वेट ज्याच्यात तुम्हाला जे कलेक्शन्स हवं आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मित्रांनो अशा प्रकारचे विविध पॅटर्न्स तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर आपण जर बघितलं बघा हे जे तुम्हाला दाखवतो रेनेल फॅब्रिक दाखवतोय आणि याच्यात ड्यू ड्रॉपचं काम केलंय. बघा तुम्ही पाहू शकता की सिरोस्की डायमंड आपण ज्याला म्हणतो ना ड्यू ड्रॉप, ते याच्यात काम केलंय. हाय चॉईस ह्या कॅटलॉगचं नाव आहे. आणि मित्रांनो हाय चॉईस फक्त नाव नाही आहे, जर आपण याचं फॅब्रिक जर बघितलं ना ते सुद्धा फार सुंदर येणार आहे आणि रेनियल फॅब्रिक असल्यामुळे फारच छान अशा प्रकारचं हे कलेक्शन येणार तुम्हाला. बघा वाव ब्युटिफुल. बघा तुम्ही प्रिंट पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारचे प्रिंट घेतली, लेस तुम्ही पाहू शकता किती सुंदर घेतली आणि सिरोस्कीचा बुट्टा दिल्यामुळे जेव्हा आपण पदर घेतो तेव्हा याची जी लुक असते ना ते तुम्हाला एकदम वेगळी अशी पाहायला मिळणार आहे. आणि आपण असे प्रिंट जर बघितले तर भरपूर असे प्रिंट तुम्हाला पाहायला मिळतील. बघा फॅब्रिक जर बघितली किंवा आपण म्हणतो ना की इथे मला काय भेटणार आहे, आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळेस दाखवतो की फॅब्रिक कशी राहणार आहे, डिझाईन्स कशी राहणार आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट लेस जे तुम्हाला दाखवतोय बघा साडी पूर्ण होते पण लेस संपत नाही मित्रांनो. बघा कारण हीच कमाई असते. बघा लोक म्हणतात की आम्हाला स्वस्त हवं आहे, पण मित्रांनो तो तुम्हाला स्वस्त देणार आहे ना तर स्वस्तच्या हिशोबाने तो तुमचं सर्व काही कट करेल, कट कमी करून टाकेल, लेस कमी करून टाकेल. बघा सहा मीटरची साडी आहे आणि सहा मीटर पूर्ण लेस तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्यामुळे ट्रस्टेबल लोकांशी जुडा, ट्रस्टेबल व्यवहार करा, ट्रस्टेबल बिझनेस करा, तिथे तुम्हाला कुठल्याही प्रकारची प्रॉब्लेम येणार नाही. का कारण आपण जर चांगलं कलेक्शन ठेवलं तर आपण छाती ठोकपणे सांगू शकतो की नाही, माझ्या कटमध्ये तुम्हाला लेस पूर्ण येणार आहे, कट पूर्ण सहा मीटर येणार आहे. हे तुम्हा तुम्ही कधी बोलणार? जेव्हा तुमचं प्रोडक्ट दमदार असेल. आणि मित्रांनो, दमदार व्यवहार करण्यासाठी तुम्हाला दमदार लोकांशी जोडावं लागेल. अशा प्रकारचे आपण जर कलेक्शन बघितले तर मी तुम्हाला आणखी काही पॅटर्न दाखवणार आहे. बघा, मसक्कली ह्या फॅब्रिकचं नाव आहे आणि फॅब्रिक फार सुंदर आहे. फॉईल प्रिंटमध्ये तुम्हाला येणार आहे, समोसा लेस तुम्हाला दिली आहे. आणि याच्यात आपण जर पॅटर्न जर बघितलं ना मित्रांनो, तर फारच सुंदर अशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारचं बांधणी पॅटर्न दिलं आहे. एल पल्लू तुम्हाला येणार आहे, समोसा लेस येणार आहे आणि फॅब्रिक फार सुंदर आहे मित्रांनो. आणि हे तुम्हाला कधी कळणार आहे, कारण व्हिडिओमध्ये सर्व चांगलं दिसतं हो. त्यामुळे आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही एकदा केसरिया टेक्स्टाईल कंपनीला भेट द्या. जेव्हा तुम्ही इथे भेट द्याल तेव्हा तुम्हाला कळेल की मसक्कली फॅब्रिक काय आहे, जॉर्जेट काय आहे, शिफॉन काय आहे, टर्की काय आहे, वेटलेस काय आहे, सत्तर बहात्तर वेटलेस काय आहे. नंतर जेवढे कलेक्शन्स आहे, मार्बल असो, सर्व तुम्हाला इथे आल्यावर कळणार आहे. का? कारण स्वतः येऊन पाहणं आणि व्हिडिओमध्ये पाहणं फार फरक असतो. त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगतो की एकदा भेट द्या आणि भेट दिल्यावर तुम्हाला आपोआपच कळणार आहे की इथे कलेक्शन तुम्हाला कसं दिसेल, कशा प्रकारची रेंज राहणार आहे, कशा प्रकारचे तुम्हाला पॅटर्न्स पाहायला मिळतील. बघा, आता आणखी तुम्हाला दाखवतो बघा की हे जे कलेक्शन्स तुम्हाला दाखवतो ना मित्रांनो, बघा किती सुंदर अशा प्रकारचे प्रिंट साड्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि अशा प्रकारचे असंख्य पॅटर्न बघा, तुम्ही माझ्या दोन्ही बाजूला जर बघितलं तर असंख्य पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. कारण आहेरांमध्ये आपल्या लोकांना जे हवं आहे नवीन कलेक्शन्स, नवीन पॅटर्न्स, ते सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळेल. मग तुम्हाला साडीमध्ये तुम्हाला पटोला साडी हवी आहे, पैठणी साडी हवी, काठापदरा साडी हवी आहे, त्यानंतर तुम्हाला ड्रेस मटेरियल हवा आहे, सूट मटेरियल हवं आहे, लेहंगा हवा आहे, क्रॉप टॉप हवा आहे, गाऊन हवा आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की जसं आपण मॉलमध्ये जातो तर तिथे आपल्याला सर्व प्रकारचे प्रोडक्ट भेटतात, तशा प्रकारचं केसरिया टेक्स्टाईल कंपनी हे एक प्रतिष्ठित विश्वसनीय असं एक स्थळ आहे जिथे तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन मिळणार आहे. आणि मित्रांनो, आमचा व्हिडिओ बनवण्यामागे हा एक हेतू असतो की तुम्ही जेव्हा इथे याल ना तेव्हा तुम्ही पाहू शकता की असंख्य प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला, आणि म्हणतो ना आम्ही की अकरा लाखापेक्षा जास्त डिझाईनचं कलेक्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि हे तुम्हाला कधी कळणार आहे? जेव्हा तुम्ही इथे याल. लाईव्ह तुम्हाला आम्ही दाखवतोच की, आणि हे कलेक्शन जेव्हा तुम्ही इथे याल ना तेव्हा तुम्हाला आपोआप कळणार आहे मित्रांनो. आणि ट्रस्ट जिथे असतो ना, जिथे आपलेपणा असतो, जिथे विश्वसनीयता असते, जिथे क्वालिटी असते, तिथे माणूस आपोआप आकर्षित होतो. आणि हेच एक सक्सेसचं एक रहस्य जे असतं ना ते तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, एवढं मोठं एम्पायर कोणासाठी उभं केलं आहे? फक्त तुमच्यासाठी. त्यामुळे या आणि जबरदस्त व्यवसायासाठी तुम्ही इन्फॉर्मेशन घ्या, व्यवसाय सुरू करा. आमची शुभेच्छा तुम्हाला आहे आणि अशाच प्रकारचा जो आपला व्यवहार आहे तो कायम स्वरूपात ठेवत राहा. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।